मानघातक हल्ल्यात तरुणीला वाचवलेल्या अमित मुळकेचा पृथ्वीराज पाटील यांनी आज या सत्कार केला तीन दिवसांपूर्वी सांगलीत कॉलेजला जाताना भर रस्त्यात एका तरुणीवर कोयत्याने सपासप वार करून तिच्यावर जीवघेणा हल्ला होताना अनेक लोक कॉलेज कॉर्नरवर बघत राहिले पण मध्ये तिला कोणीच पुढे येत नव्हता अशावेळी अत्यंत धाडसाने रिक्षाचालक अमित मुळके हा धाडसाने त्या तरुणीला त्याच्या रिक्षात घालून सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केले व तिच्यावर वेळीच उपचार झाल्याने तिचा जीव वाचला नव्या पिढीने हा अमितचा आदर्श घ्यावा असे आवाहन पृथ्वीराज पाटील यांनी केले आज यशोधन सेवा व संपर्क कार्यालयात अमित मुळके यांचा या धाडसी कृत्याबद्दल त्याची नोंद घेऊन त्यांचा शाल बुके व रोख रक्कम पाच हजाराचे बक्षीस देऊन त्यांची पाठ थोपटली या घटनेदरम्यान डी वाय एस पी अण्णासाहेब जाधव यांनी दक्षता घेऊन योग्य पावले उचलून तरुणीला व त्यांच्या कुटुंबियांना आधार देऊन चांगले काम केल्याचे सांगून पृथ्वीराज म्हणाले समाजात ज्यावेळी समाजविगतक गोष्टी घडतात आणि विशेष करून महिलांवर ज्यावेळी संकट येते त्यावेळी तिच्या मदतीला जाणे हे आपले कर्तव्यच आहे केवळ बग बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही कॉलेज कॉर्नर येथे प्राणघातक हल्ला केलेल्या मुलीला रिक्षामधून स्वतः अमित मुळके याने सिव्हिल हॉस्पिटल येथे घेऊन गेला त्याचा शाल बुके व रोख रक्कम पाच हजार रुपये देऊन यशोधन सेवा व संपर्क का कार्यालय येथे सत्कार केला यावेळी स्वराज्य रिक्षाचालक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रामभाऊ पाटील अजित पाटील साजी दत्ता रमेश सावंत कृष्णा जाधव उपस्थित होते सांगली येथील कॉलेज कॉर्नरच्या ठिकाणी तीन चार दिवसापूर्वी एका तरुणीला प्राणघातक हल्ला होत असताना एका सामान्य रिक्षावाल्यानं त्या ठिकाणी धाडसानं बघ्यांची गर्दी त्या ठिकाणी होती फडकून जायला तयार नव्हतं अशा वेळेला आम्ही मुळकेनं त्या ठिकाणी धाडस दाखवून तिथं तो त्या अं मुलीला सोडवलं आणि आपल्याच रिक्षामध्ये येऊन त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलला त्या ठिकाणी घेऊन गेला आणि त्या प्राजेक्ट काळे या मुलीचं त्यांनी प्राण वाचवलं त्याबद्दल आज आम्हीच आम्ही या ठिकाणी अभिनंदन केलंय आणि त्याला अशा अनेक नागरिकांनी अशा घटनेला थांबून था, न जाता त्या ठिकाणी कुठेही कायद्याची भीती न बाळगता कारण कायदा वाचवणाऱ्याच्या बाजूनच असतो कुणी वाहनातून घेऊन गेलं त्या वाहनधारकाला कुठलाही गुन्हा दाखल होत नाही त्यामुळं आज अमितचा आम्ही सत्कार केला आणि त्याला रोख पाच हजार रुपये देऊन देखील गौरवण्यात आलं मी डेवायस अण्णासाहेब जाधव यांचा खास आभार मानतो की त्यांनी त्या ठिकाणी जातीनं येऊन अमितलाही त्या ठिकाणी धीर दिलेला होता आणि अशा पद्धतीनं आता सामान्य नागरिकांनी येऊन जाऊ नये आणि तरुणांना तरी कडनं एक चांगलं प्रोत्साहन त्यांनी आपण सर्वांनी घ्यावं असं मी अपेक्षा व्यक्त करतो आज रिक्षा संघटनेचे स्वराज संघटनेचे पो असतील त्यांचे सर्व सहकारी इथं आहेत आणि एक सामान्य रिक्षा चालक हा एवढा धाडसी होऊन खऱ्या अर्थानं तो सांगलीचा ब्रँड ठरलेला आहे असा म्हणत तरी नाही त्याला